नमस्कार, रामराम महाराष्ट्र न्यूज मध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार मंडळी, रामराम महाराष्ट्र न्यूजमध्ये मी अमोल कुमार आपलं स्वागत करतो. आपण जे दृश्य पाहत आहोत या आहेत माढा तालुक्यातील तांदुळवाडी या गावातील. सीना नदीच्या काठी असलेलं तांदुळवाडी हे गाव. या गावामध्ये पा- पुराच्या पाण्याने थैमान घातलेलं असताना पूरग्रस्त लोकांसाठी गावातील तरुण पुढे आलेले आपल्याला पाहायला मिळाले. लोकांसाठी अन्नधान्य असेल, गरजेच्या वस्तू असतील, या ड्रोनच्या साहाय्याने त्यांनी त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या. ही दृश्य आहेत सोलापूर जिल्हा माढा तालुक्यातील तांदुळवाडी या गावातील. सीनामाईने संपूर्ण गावाला पुराचा वेढा दिलेला असताना गावातील तरुणांनी मदतीसाठी मदत कार्य सुरू केले. पुराच्या पाण्यातून वाट काढत जीवनावश्यक वस्तू या गावापर्यंत आणल्या. व्यवस्थितपणे प्रत्येक गावकऱ्यांपर्यंत त्या कशा पोहोचतील याची काळजी घेतली. जे गावकरी गावापासून दूर माळावर अडकलेले आहेत त्यांच्यासाठी ड्रोनच्या साहाय्याने मदत कार्य पोहोचवण्यात आले. या तरुणांचे सामाजिक कार्य, गावाबद्दलची आत्मीयता, धाडस हे सर्व पाहून कुसुमाग्रजांच्या कवितेतील ओळी आठवतात. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.